आज मी बनवत आहे डाळ पालक. डाळ पालक बनवण्याकरता सर्वात पहिले मी पालक तोडते. मी घरीच डब्यांमध्ये पालक लावली आहे. थर्माकोलचे डबे होते त्याच्यामध्ये आणि जी कूलरची टंकी होती बेकार झालेली त्याच्यामध्ये मी पालक लावलेली आहे, कारण आमच्याकडे इथे 4-5 महिने पालक मिळत नाही. तर चला मग पालक तोडून घेऊ. या ठिकाणी बघा मी पालक तोडून घेतलेली आहे. आता आपण ही पालक पाण्याने छान स्वच्छ करून घेऊ. पालक मी पाण्याने छान स्वच्छ करून घेतलेली आहे आणि या ठिकाणी घेतलेली आहे 1 वाटी तुरीची डाळ. तुरीची डाळ आपण पाण्याने छान स्वच्छ करून घ्यायची. डाळ बघा पाण्याने मी छान स्वच्छ करून घेतलेली आहे. आपली जी पालक आहे त्याला मी बारीक बारीक छान चिरून घेतलेला आहे. सर्व पालक आपल्याला या डाळीच्या डब्यामध्ये टाकायची आहे. पालक बघा मी या डब्यात टाकून घेतली आहे. आता यात टाकत आहे 1 टमाटर. टमाटर टाकून झालेला आहे. आता यात टाकत आहे शेंगदाणे. आता आपण यात टाकणार आहे पाणी. 1 वाटी डाळीला 3 वाटी पाणी बरोबर होतं. पाणी टाकून झालेलं आहे. आता आपल्याला हा डबा कुकरमध्ये ठेवून कुकरच्या 4 शिट्ट्या छान होऊ द्यायच्या आहे. तोपर्यंत आपण आपली बाकीची तयारी करून घेऊ. या ठिकाणी बघा मी घेतलेला आहे 1 टमाटर बारीक चिरून, 1 छोटा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे आणि या ठिकाणी 5-6 लसणाच्या कळ्या त्याला बारीक चिरून घेतलेला आहे आणि थोडा घेतलेला आहे कढीपत्ता, 5-6 लसणाच्या कळ्या, अर्धा इंच अद्रकचा तुकडा आणि 2 हिरवी मिरची. हिरवी मिरची, लसूण आणि अद्रकची आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. मी बघा पेस्ट करून घेतलेली आहे. या ठिकाणी तेल बघा आपलं गरम झालेलं आहे. आता यात टाकत आहे अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा मोहरी. मोहरी आणि जिरं बघा आपलं छान तडतडून झालेलं आहे. आता यात टाकायचं आपल्याला लसणाच्या कळ्या, ज्या मी बारीक चिरून घेतलेल्या आहे. या लसणाच्या कळ्या आपल्याला छान लालसर होईपर्यंत छान तेलात परतून घ्यायच्या आहे. याच्यामुळे जी डाळ पालक आहे त्याला मस्त चव येते. लसणाच्या कळ्या बघा आपल्या छान मस्तपैकी लालसर झालेल्या आहे. आता आपल्याला यात टाकायचं आहे थोडासा हिंग. आता यात टाकूया कढीपत्ता, कांदा. कांद्याला थोडं परतून घेऊ. कांदा बघा थोडा परतून झालेला आहे. आता आपण यात टाकूया जी आपण पेस्ट बनवलेली आहे अद्रक लसूण आणि मिरचीची, ती टाकायची आहे. कांदा, अद्रक लसूण आणि मिरचीची पेस्ट चांगली परतून घ्यायची आहे. कांदा आणि लसूण, मिरची, अद्रकची पेस्ट आपली छान परतून झालेली आहे. आता आपल्याला यात टाकायचे आहे मसाले. थोडीशी घेतली आहे हळद, 1 चमचा घेतलेला आहे लाल तिखट, 1 चमचा घेतलेला आहे धने पावडर आणि थोडासा घेतला आहे काळा मसाला आणि अर्धा चमचा घेतलेला आहे आमचूर पावडर. जर तुमच्याकडे काळा मसाला नसेल तर तुम्ही यामध्ये गरम मसाला किंवा किचन किंगचा मसाला टाकू शकता. मसाला टाकल्याबरोबरच तेलात थोडा परतून घ्यायचा आणि लगेचच आपल्याला यात टमाटर घालायचा आहे.
टमाटर आपल्याला छान नरम होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. टमाटर आपलं छान नरम शिजत आहे तोपर्यंत आपण जी डाळ पालक शिजवून घेतली आहे ती बघूया. डाळ पालक बघा आपली छान शिजून झालेली आहे. आता आपण याला छान घोटून घेऊया. या ठिकाणी मला डाळ पालक थोडी घट्ट वाटत आहे म्हणून मी थोडं पाणी टाकत आहे. पाणी टाकून छान याला घोटून घ्यायचं. डाळ पालक आपली घोटून झालेली आहे आणि टमाटर सुद्धा बघा आपले चांगले नरम शिजून झालेले आहे. आता आपण यात टाकूया आपली डाळ पालक. सर्व डाळ पालक बघा मी यामध्ये टाकून घेतलेली आहे. आता आपण यात टाकूया चवीनुसार मीठ. मीठ टाकल्यावर छान मिक्स करून घ्यायचं आणि आपली ही जी डाळ पालक आहे त्याला छान 5 ते 7 मिनिटं छान उकळी येऊ द्यायची. मला ही डाळ पालक घट्टच आवडते म्हणून मी यात जास्त पाणी टाकलेलं नाही. तुम्ही आपल्या आवडीप्रमाणे याला पातळ किंवा घट्ट ठेवू शकता. आपल्या डाळ पालकला बघा छान मस्तपैकी उकळी आलेली आहे. आता आपण गॅस बंद करायचा आणि यात टाकायची कोथिंबीर. मस्त चटपटीत अशी डाळ पालक आपली तयार झाली आहे. अशा प्रकारे डाळ पालक नक्की करून बघा. आजचा जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर जरूर करा. आतापर्यंत जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. धन्यवाद.